नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला घरच्या घरी पनीर कसं बनवायचं, एकदम लोण्यासारखं मऊ लुसलुशीत असं पनीर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागते. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला दूध लागणार आहे. तर इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर पनीर शक्यतो म्हशीच्या दुधाचं बनवायचं, कारण गाईच्या दुधाचं कमी पडतं आणि म्हशीच्या दुधाला पनीर हे जास्त पडतं. तर आता दूध आपल्याला सर्वात आधी हे उकळून घ्यायचं आहे. तर दूध उकळताना काय करायचं, खूप जास्त फास्ट पण नाही आणि खूप कमी पण नाही, आणि दूध तापवताना आपल्याला कंटिन्यू दूध हलवत राहायचं आहे, जेणेकरून दूध हे खाली लागणार नाही. जर दूध खाली लागलं ना तर तुमचं पनीर सुद्धा करपट लागेल. आता दुधाला उकळी आलेली आहे, इथे आपल्याला आता गॅस कमी करायचा, एकदम कमी करायचा आहे आपल्याला इथे. आता दोन ते तीन मिनिटं आपल्याला दूध आधी उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पनीरची प्रोसेस करायची आहे पुढे. तर हळूहळू तुम्ही पुढे व्हिडिओ बघत चला, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला अजिबात कळणार नाही की पनीर हे कसं बनवायचं. तर बरेच लोक म्हणतात पनीर बनवणं काही अवघड नाही, पण बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचं लवकर दूध फुटत नाही, तर त्यासाठी ही एक ट्रिक मी वापरलेली आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. तर आपल्याला इथे लिंबू लागणार आहे, तर लिंबूच्या ऐवजी तुम्ही इथे सायट्रिक ॲसिड सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा पटकन दूध फाटतं. पण टाकताना काय करता, बऱ्याच वेळा काय करतो की आपण अख्खं लिंबू टाकून देतो किंवा व्हिनेगर जेव्हा वापरतो ते अख्खं टाकून देतो, जेवढं टाकायचं तेवढं, त्यामुळे लवकर दूध हे फाटत नाही. तर ही एक सिंपल प्रोसेस आहे. तर थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा म्हणजे थोडंसं पाव पाव चमचा आपल्याला लिंबू रस टाकायचा आहे यामध्ये आणि हलवत राहायचं आहे. त्यानंतर परत एक ते दोन मिनिटांनी परत टाकायचं. अशा दोन ते तीन वेळा आपल्याला दूध फुटेपर्यंत हा लिंब लिंबाचा रस आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. फक्त इथे मी लिंबाचाच रस वापरलेला आहे, व्हिनेगर वगैरे अजिबात वापरले नाही. पण बऱ्याच वेळा आपण काय करतो की दूध फाटत नाही, मग व्हिनेगर पण वापरतो, लिंबू पण वापरतो, पण तरीही दूध लवकर फुटत नाही. तर अशी पद्धतीने जर तुम्ही पनीर बनवलं ना तर तुमचं पनीरही सॉफ्ट होईल आणि लवकर पण छान असं लवकर फुटेल दूध. तर बघा आता दूध आपलं छान फाटलेलं आहे. तर अशा पद्धतीने दूध आपलं फाटलं गेलं पाहिजे. तर इथे आपलं आता हे पनीर तयार झालेलं आहे. आता पूर्ण आपलं दूध इथे फाटलेलं आहे. तर आपल्याला हे आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं किंचित थंड होऊन द्यायचं, लगेचच आपल्याला हे गाळायचं नाही.
आणि आता हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतात. तर गॅसवर थोडं थंड होईपर्यंत आपण कंटिन्यू चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट आणि एकसारखं पनीर तयार होतं. आता पनीर बनवण्यासाठी आपल्याला इथे एक बाउल लागणार आहे, त्यावर चाळणी ठेवायची आणि कुठलाही तुम्ही कॉटनचा असा पातळ कपडा घ्या किंवा ओढणीचा घ्या, फक्त कलर जाणारा कपडा घेऊ नका. तुम्ही कलरवाला असला तरी चालेल, फक्त त्याचा कलर गेला नाही पाहिजे. आणि यावर आता आपल्याला हे फाटलेलं दूध ओतून घ्यायचं आहे. खूप जास्त उकळतं दूध टाकायचं नाही, तो थोडंसं कोमट करायचं आणि त्यानंतर ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे याची गाठ बांधून घ्यायची आहे एकसारखी, पण त्याआधी आपल्याला यावर थोडं थोडं थंड करून पाणी टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये लिंबू टाकलेला आहे ना, तर लिंबाने आपलं पनीर आंबट होईल ना, तर त्यासाठी ही आपल्याला प्रोसेस करायची आहे. थंड पाणी वापरायचं आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पनीर धुवून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं मऊ करून घ्यायचं, म्हणजे एकदम एकसारखं पनीर तयार होतं. नाहीतर काय होतं की ते तुम्ही ही प्रोसेस जर तुम्ही केली नाही ना, तर त्यामध्ये त्या पनीरमध्ये गुठळ्या राहतात, ते असं मऊ होत नाही. तर ही एकदम परफेक्ट अशी पद्धत आहे पनीर बनवण्याची. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. दोन ते तीन वेळा आपल्याला यावर थंड पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. आता ही काय करायचं आपल्याला याचं बांधून ठेवायचं आहे गाठ करून, असं कपड्याला आपल्याला असं पिळून आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे कपड्याची, किंवा तुम्ही असंही ठेवू शकता किंवा वरती लटकवून ठेवू शकता आधी पाणी घालण्यासाठी. पण तुम्हाला पटकन जर का पनीर बनवायचं असेल ना, तर फक्त एक ते दीड तासातच पनीर तयार होतं. तर खाली एक प्लेट ठेवायची, त्याच्यावर स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावर पुन्हा एक प्लेट ठेवायची आणि त्यावर आपल्याला एक जड कुठलाही वस्तू ठेवायची आहे तुमच्याकडं, जी वस्तू जड असेल ना ती ठेवा. तर मी इथे काय केलं आहे, माझ्याकडे पोळपाट आहे बघा, हा मार्बलचा पोळपाट आहे, तो नेहमी मी पनीर बनवण्यासाठी याचाच यूज करते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलंही जड वस्तू ठेवा. तर बघा एक ते दीड तास झालेला आहे, त्यातलं जे पाणी होतं ना एक्स्ट्राचं ते सुद्धा निघून गेलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पनीरही छान झालेलं आहे आपलं, पूर्ण पाणी त्यातलं निथळून गेलेलं आहे आणि एकदम पांढरं शुभ्र असं पनीर तयार झालेलं आहे. हे तर हे म्हशीचं पनीर आहे. जर तुम्हाला कधी पनीर करायचं असेल तर असं तुम्ही ताजं पनीर करून तुम्ही लगेच त्याची भाजी करू शकता किंवा कशाला वापरायचं असेल तर तुम्ही लगेच ते वापरू शकता. ह्या घरच्या पनीरची भाजी खूप छान टेस्टी आणि खूप मलाईदार असं हे पनीर तयार होतं. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असं हे पनीर झालेलं आहे, एकदम स्पॉन्जी झालेलं आहे. तर हे पनीर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून मात्र नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला कमेंट करा आणि माझेच व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि कुठल्याही नवीन रेसिपीसाठी मला कमेंट मात्र नक्की करा. Thank you.